मिरजेत व्हॉइस ऑफ मीडिया सांगली जिल्हा तसेच प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्या वतीने पत्रकार बांधवांचे मोफत हृदय तपासणी शिबिर संपन्न. संघटनेमार्फत पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. जगभरात 41 देशात आणि आपल्या देशातील एक नंबरची पत्रकार संघटना म्हणून व्हॉइस ऑफ मीडिया ओळखली जाते. व्हॉइस ऑफ मीडिया सांगली जिल्हा यांच्या वतीने आज पत्रकार बांधवांची प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांचे भव्य हृदयरोग तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी सांगली जिल्ह्यातून आलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियामधील 100पेक्षा जास्त पत्रकार बांधवांनी या शिबिराला उपस्थित राहून हृदय तपासणी शिबिराचा लाभ घेतला. डॉक्टर रियाज मुजावर यांचे मिरजेतील आर्यन हार्ट केअर क्लिनिक इथं हे शिबिर पार पडले. पत्रकारांच्या व्यस्त जीवनामध्ये पत्रकारांचे आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. पत्रकारांचे हृदय निरोगी राहावे यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया सांगली जिल्हा अध्यक्ष सचिन मोहिते, voice of media electronic media आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकर देवकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा उपाध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कुकडे, तालुका अध्यक्ष गणेश आवळे यांनी या शिबिराचं आयोजन केलंय. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी मदत केल्याबद्दल डॉक्टर रियाज मुजावर, डॉक्टर शबाना मुजावर तसेच त्यांचा हॉस्पिटल स्टाफ या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. हे हृदय तपासणी शिबिर पार पाडण्यासाठी मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक यांनी विशेष सहकार्य करून रोज एक तास व्यायाम करण्याचा पत्रकारांना संदेश दिला. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेकडून पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सरफराज संधी, असिफ मुरसल, संजय देसाई, दीपक चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार के. के. जाधव, नौशाद मुल्ला, दिगंबर शिंदे, मोहन वाटवे, व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा संघटक अल्ताफ खतीब, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष मुकेश बनसोडे, कौसेन मुल्ला, तोहिद मुल्ला, विनायक तांबोळकर, विजय पाटील, सुधीर हिरगुडे, अभिजित डाके, बाबासो कदम, युवराज जाधव, संजय माने यांच्यासह ग्रामीण भागातील पत्रकार पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दगदगीच्या जीवनामध्ये पत्रकारांनी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये, तसेच रोज एक तास व्यायाम करावा असा मोलाचा संदेश डॉक्टर रियाज मुजावर यांनी दिलाय. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थितांचे स्वागत सूर्यकांत कुकडे यांनी केले, तर प्रास्ताविक व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांनी केले. आभार व्हॉइस ऑफ मीडियाचे इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे जिल्हाध्यक्ष शंकर देवकुळे यांनी मानले. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदयवार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक, आवाज सांगली वृत्तपत्र.
आज मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, मिरज RN heart care ते इंटरनॅशनल कार्डिओलॉजी म्हणून प्रॅक्टिस करतो. आज आपल्या सर्व मिरज सांगलीमधल्या ग्रामीण आणि शहरी भागातल्या पत्रकारांसाठी आपण एक कॅम्प आयोजित केला होता. या कॅम्पचा उद्देश असा होता की आपण बघतो की आजकालच्या धगधगीच्या जीवनामध्ये पत्रकारांना वेळेवर जेवण भेटत नाही, त्यांना वेळेवर झोप भेटत नाही आणि अशामध्ये हृदयविकाराचा झटका किंवा हे होण्याची शक्यता बळकावते. त्यामुळे त्या जसे डॉक्टर आणि पोलीस कर्मचारी दिवसरात्र काम करतात, त्याप्रमाणेच माझे सगळे पत्रकार बंधू काम करतात. तर त्यांच्या हृदयाची कंडिशन आत्ता कशी आहे ती तपासून त्यांना योग्य त्या हा सल्ला देण्यासाठी हा कॅम्प आयोजित करण्यात होता. यामध्ये जवळपास एक 100 पत्रकारांचा ECG आणि इको तपासणी झालेली आहे आणि बऱ्यापैकी देवाच्या कृपेने सगळ्यांचे रिपोर्ट नॉर्मल आहेत. तर मी ही आशा करतो की त्यांनी आपल्या जेवणाच्या वेळा सांभाळावा व स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष द्यावे. न्यूज देणे हे चांगली गोष्ट आहे आणि मी आज ज्या उंचीवर पोचलो आहे त्यामध्ये माझ्या सर्व पत्रकार बंधूंचा खूप मोठा सहभाग आहे, कारण त्यांच्यामुळेच मी लोकांपर्यंत पोहोचू शकलो. तसेच त्यांचे सहकार्य मला यापुढे असे लाभो अशी प्रार्थना करतो. Thank you.
आणि रोज एक तास व्यायाम करा.
बाईट घेऊया, बाईट घेऊया समोर.
देशव्यापी पत्रकार संघटनेच्या वतीनं आपणा सर्व पत्रकारांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. सुरुवातीलाच या संघटनेच्या सभासदांना तसेच सर्वच पत्रकारांना डॉक्टर रियाज मुजावर सर, शबाना मॅडम नेहमीच मदत करत असतात. आज पुन्हा त्यांनी आपला एक सामाजिक ऋणानुबंध जपलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि यापुढेही अशाच पद्धतीने त्यांनी पत्रकारांना सहकार्य करावं अशी विनंतीही करतो. Voice of media ही देशव्यापी पत्रकार संघटना आहे. देशामध्ये जवळजवळ आपले 36,000 सभासद आहेत पत्रकार आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये याची नोंद झालेली आहे. याशिवाय आता देश सोडून आपण नेपाळ आणि अन्य काही देशांमध्येही चालतो. भारतासह आंतरराष्ट्रीय स्तरावरही ही काम करणारी पत्रकार संघटना आहे. पत्रकारांच्या मुलांचं शिक्षण, पत्रकारांचं डेव्हलपमेंट स्कीम, पत्रकारांचं आरोग्य आणि पत्रकारांसाठी हाऊसिंग या चार मुद्द्यांवर संघटना आपली खूप चांगल्या पद्धतीने काम करते आणि सांगलीमध्ये अशा पद्धतीचा आता हाऊसिंगचा प्रोजेक्ट आम्ही नुकताच हाती घेतोय.
केके ना पुढे.
एक महिन्याभरात त्याला मूर्त रूप येईल. शिवाय आरोग्य तपासणी डॉक्टर भीमेश मुत्तुल्ला म्हणून आहेत, जे मुंबईचे आहेत, जे गणेश शेटे डॉक्टर यांच्यावर काम करतात. मुंबईचे जे आरोग्याचे हे आहेत मंगेश शेटे वगैरे, तर त्यांच्या माध्यमातून आपण पत्रकारांना आयुष्यमान भारत कार्ड देणार आहोत 5 लाखापर्यंत. तोही कार्यक्रम लवकर घेतो आणि अशा पद्धतीनं सांगली जिल्ह्यामध्ये आमचे गणेश असतील, शंकर देवकोळे असतील, खतीब साहेब असतील, गिरीकर, हे सगळे खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. त्यांचं सहकार्य आणि साथ अशीच आम्हाला लागते.
आणि हे शैक्षणिक किट मुलांचं वाटप.
आज सांगली जिल्ह्यात व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या वतीनं आपल्या सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष सचिन भाऊ मोहिते आणि मी स्वतः voice of media electronics media Sangli जिल्हा अध्यक्ष, आमच्या मार्गदर्शनाखाली आमचे मिरजेचे तालुका अध्यक्ष गणेश आवळे आणि आमच्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या आणि प्रिंट मीडियाच्या सर्व सहकारी बांधवांनी डॉक्टर रियाज मुजावर यांच्या प्रयत्नातून आणि मार्गदर्शनातून आज आरोग्य शिबिराचं आयोजन आपण इथं केलं होतं. डॉक्टर रियाज मुजावर हे मिरजेला आणि संपूर्ण जिल्ह्याला आणि देशाला एक उत्कृष्ट असे हृदयरोग तज्ज्ञ म्हणून प्रसिद्ध जरी असले तरी सांगली जिल्ह्यासह राज्यातील सर्व पत्रकार बांधवांशी त्यांचं बंधूसारखं प्रेम त्यांनी जपलेलं आहे. पत्रकारांच्या हितासाठी 24 तास सेवा देणारं हे हॉस्पिटल म्हणून सांगली जिल्ह्यात सर्वांना परिचित आहे. मी डॉक्टर रियाज मुजावर आणि शबाना मॅडम आणि हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी बांधव यांचे मनापासून व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या माध्यमातून मी आभार मानतो. व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना पत्रकारांच्या हितासाठी आता पुढील काही दिवसामध्ये सर्व पत्रकार बांधवांच्या कुटुंबाचा आपण 5 लाखाचा विमा उतरणार आहोत. त्याचबरोबर येणाऱ्या काही दिवसामध्ये भावे नाट्य मंदिर येथे एक दिवसीय संपूर्ण आरोग्य शिबिर आणि कुटुंबाचा आरोग्य शिबिराचा आणि स्नेह मेळावा असा कार्यक्रम आपण भरगच्च असा घेतोय. त्याचबरोबर या संपूर्ण कार्यक्रमाच्या दरम्यान आपण जे पत्रकार बांधव आहेत त्यांच्या कुटुंबाच्या मुलांच्यासाठी शालेय किट वाटपाचा कार्यक्रम या हॉस्पिटलच्या मुख्य मार्गदर्शका आणि आपल्या रियाज मुजावर यांच्या सुवेद्य पत्नी शबाना मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण आत्ताच या कार्यक्रमात वाटप केलेलं आहे. रियाज मुजावर सरांनी आतापर्यंत आणि इथून पुढेही पत्रकार बांधवांच्या बरोबर बंधुभावासारखंच प्रेम ठेवावं आणि सहकार्य करावं असं मी व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो. त्यांनी या आज आरोग्य शिबिराचे जे आयोजन केलं त्याचं मी मनापासून आभार मानतो. आपल्या सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष सचिन भाऊ मोहिते यांना मी विनंती करतो आणि त्यांनी वृक्ष देऊन.